सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
वाघळी येथील सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ आयोजित गणेशोत्सवात काल दिलीप गायकवाड पुणेकर यांचा होम मिनिस्टर कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. तसेच खानदेश सुपरस्टार सचिन कुमावत यांचाही गाण्यांचा कार्यक्रम हा घेतला होता. या कार्यक्रमाला महिलांनी उद्दंड असा प्रतिसाद दिला. 5 पैठण्या बक्षीस म्हणून देण्यात आल्या होत्या. प्रेक्षकांनी उद्दंड असा प्रतिसाद दिला. कार्यक्रमाला राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे जिल्हाध्यक्ष प्रमोद बापू पाटील हेही उपस्थित होते. हा कार्यक्रम प्रदीप रावसाहेब भाऊ सोनवणे व योगेश चौधरी यांनी आयोजित केला होता. मंडळाचे ज्येष्ठ मार्गदर्शक शिवश्री गुलाबराव पाटील यांनी उत्कृष्ट असे सूत्रसंचलन केले. अध्यक्ष श्री विजय सोनवणे, उपाध्यक्ष श्री सुरेंद्र बापू चौधरी, सोबतच मंडळाचे खजिनदार भाऊसाहेब सोनवणे, योगेश खैरनार, सचिव प्रभाकर आबा सूर्यवंशी, सदस्य नितीन सोनगिरे, राहुल चौधरी, केतन पाटील, गीतेश सोनवणे व इतरांनी खूप मेहनत घेतली आहे. सदरील मंडळाचे हे 68वं वर्ष आहे. नेहमीच विविध कार्यक्रमांसाठी हे मंडळ अग्रेसर असते. त्यातीलच ह्या वर्षीचा उत्सव खूपच आगळ्या वेगळ्या पद्धतीने साजरा केला जात आहे. जागर जनस्थानसाठी प्रतिनिधी सोजीलाल हाडपे, चाळीसगाव.